नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन पोर्टल वेबसाईट सुरू करण्यात आलेला आहे. या पोर्टल आणि वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याला घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून PC असेल, कम्प्युटर असेल, यावरून आपल्याला एकदम सुलभ आणि अचूकरित्या अर्ज कशा पद्धतीने करता येणार आहे याबद्दलची पूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे सर्व तुम्हाला व्यवस्थितरित्या नवीन जे काही अपडेट येतील ते अपडेट तुम्हाला समजत जातील. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जो नवीन प्रोसेस आहे, अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवीन जो पोर्टल सुरू करण्यात आलेला आहे, पोर्टलवरून आपल्याला अर्ज कशा पद्धतीने करता येणार आहे. आता बघा, या ठिकाणी पोर्टलवरून अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम एक जी काही प्रोफाईल आहे ती प्रोफाईल तयार करावी लागते. आता ती प्रोफाईल कशा पद्धतीने तयार करावी लागते याबद्दलची माहिती जाणून घेऊया. त्यानंतर प्रत्यक्षात तुम्हाला ही प्रोफाईल कशा पद्धतीने तयार होईल याबद्दलची सुद्धा माहिती मी या ठिकाणी देणार आहे. पूर्ण एकदम व्यवस्थित समजून घेऊया, त्यानंतरच आपण अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया समजून घेऊया. आता सर्वप्रथम सांगण्यात आलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जो अर्ज आहे करण्याआधी सर्वप्रथम आपले प्रोफाईल तयार करणे आवश्यक आहे. यासाठी अर्जदारांचे अर्ज भरून घेणाऱ्यांनी स्वतःचे आधार कार्ड प्रमाणे नाव, स्वतःचा मोबाईल नंबर नोंदवा असा सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आलेला आहे उल्लेख. यानंतर अर्जदाराने स्वतःचा पासवर्ड तयार करावा. पासवर्ड तयार करत असताना या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे कमीत कमी 8 जो कॅरेक्टर्स आहे याचा तुम्हाला त्यामध्ये वापर करायचा आहे. आता उदाहरणार्थ जर तुम्हाला एक या ठिकाणी मी पासवर्ड दाखवतो, या ठिकाणी बघा सुनील @123 अशा पद्धतीने हे एक डेमो आहे, एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला दिलेला आहे. अशा पद्धतीने तुमच्या स्वतःच्या नावाने तुम्ही पासवर्ड तयार करू शकता. तुमच्या मनावरती जो पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे तो पासवर्ड तयार करायचा आहे. आता तो पासवर्ड कोणत्या ठिकाणी तुम्हाला तयार करायचा आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण पुढे जाणून घेऊया. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व समजून येणार आहे. आता त्यानंतर स्वतःचा जिल्हा, तालुका, गाव निवडायचं आहे. त्यानंतर तुमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत सुद्धा सिलेक्ट करायची आहे. अर्जदारांचे प्राधिकृत प्रकार निवडायचा आहे. आता यामध्ये सामान्य महिला असेल, त्यानंतर तुम्ही CRP असेल, अंगणवाडी सेविका असेल, भरपूर असे ऑप्शन ग्रामसेवक या ठिकाणी देण्यात आले आहेत. त्यामधून एक तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर यापुढे अटी शर्ती मान्य करून हे खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा नमूद करायचा आहे. आता तो कॅप्चा नमूद कशा पद्धतीने करायचा आहे आणि प्रत्यक्षात आपल्याला जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल कशा पद्धतीने तयार करायची आहे याबद्दलची माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. सर्वप्रथम गुगलमध्ये ladkibahin.maharashtra.gov.in या नावाने सर्च करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईन, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही या पेजवरती येऊन जाल. या ठिकाणी एक ऑप्शन दिलेला आहे अर्जदार लॉग इन नावाचा, अर्जदार लॉग इन वरती ध्यानात ठेवा. या पोर्टलवरती आल्याच्या नंतर तुम्हाला पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या दिसेल, पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या दिसेल, पोर्टलवर एकूण लाभार्थी संख्या दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा अधिकृत पोर्टल आहे. आता तुम्हाला अर्जदार लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा एक प्रोफाईल तुम्हाला इथं सर्वप्रथम तयार करायची आहे. आता प्रोफाईल तयार झाल्याच्या नंतर तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड इथं टाकायचा आहे. आता तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड कुठून तुम्हाला तयार करायचा आहे हे ध्यानात ठेवा. मोबाईल नंबर तर तुमचा असणारच आहे, परंतु तुम्हाला इथं अकाउंट नवीन तयार करणं आवश्यक आहे. सर्वप्रथम क्रिएट अकाउंट नावाचा एक ऑप्शन या ठिकाणी दर्शवला जात आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर हा पेज ओपन झालेला दिसेल. आधार कार्ड प्रमाणे त्या महिलांचे पूर्ण नाव टाकायचं आहे, इंग्लिशमध्ये मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड इथं तुम्हाला क्रिएट करायचा आहे. पासवर्ड कशा पद्धतीने तयार करावा याबद्दलची माहिती आपण घेतलेली आहे आणि कन्फर्म एकदा तुम्हाला पासवर्ड त्या ठिकाणी टाकायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, तुमचं गाव निवडायचं आहे आणि त्यानंतर तुमची ग्रामपंचायत सिलेक्ट करायची आहे आणि शेवटी आहे प्रकार. आता यामध्ये तुम्हाला सामान्य महिला असेल, ग्रामसेवक असेल, अंगणवाडी वर्कर असेल, त्यालाही तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जी भाषा पाहिजे ती भाषा सुद्धा तुम्हाला सिलेक्ट करता येईल. टर्म आणि कंडिशन यावरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपेक्ट यावरती क्लिक करायचं आहे. बघा रिजेक्टला क्लिक करू नका. आता तुमचा या ठिकाणी जो काही प्रोफाईल आहे तो तयार झालेला आहे. जो पासवर्ड तुम्ही या ठिकाणी तयार केला होता तो पासवर्ड आणि मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. सर्वप्रथम मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाका आणि खाली जो कॅप्चा आहे या ठिकाणी जे नंबर दिलेले आहेत ते नंबर तुम्हाला कॅप्चा इंटर या ठिकाणी टाकायचा आहे. इंटर कॅप्चा यावरती टाकून लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं. आता आपण प्रोफाईल तयार करून घेतलेली आहे. जी प्रोफाईल तयार करून घेतलेली आहे ती कशा पद्धतीने आहे प्रोफाईल समजून घेतलेली आहे. आता आपण प्रत्यक्षात अर्ज करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. अर्ज करण्यासाठी सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम तुमचा जो आधार कार्ड आहे किंवा ज्या महिलांच्या नावाने तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या महिलांचा आधार कार्ड इथं टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला या ठिकाणी जो 6 अंकी OTP आहे तो 6 अंकी OTP या ठिकाणी टाकायचा आहे. या बघा स्पष्टपणे या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे, अर्जदारांचे आधार क्रमांक नोंदवल्यानंतर मोबाईल क्रमांक आलेला OTP येथे नोंदवावा. कृपया नोंद घ्यावी, आधार क्रमांक अवैध असल्यास व्यवस्थित जो आधार आहे तो आधार तुम्हाला व्यवस्थित टाकणं आवश्यक आहे. पुरुष लाभार्थ्याचा असल्यास अर्ज प्रक्रिया पुढे जाणार नाही. ज्यांचे आधार महिलांचे असतील तरच हे अर्ज पुढे जाणार आहे. जर पुरुषाचा असेल तर अर्ज इथं पुढे जाणार नाही असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता बघा आपण आता ते अर्ज आधार क्रमांक टाकलेला आहे. आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर थोडंसं आपण आता समोर सरकूया. आता यामध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे ती समजून घेऊया. आता वेब पोर्टलमध्ये KYC ची तरतूद असल्यामुळे लाभार्थ्यांचे नाव, पत्ता, जन्मदिनांक ऑटोमॅटिक फॉर्ममध्ये भरलेली दिसेल. आधार कार्ड प्रमाणे जी काही माहिती असेल ती पूर्ण डिटेल्स माहिती ऑटोमॅटिक या ठिकाणी येणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथे भरण्याची गरज नाही. भरपूर अशा महिलांनी नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून अर्ज मराठीमध्ये भरणं असेल किंवा अचूक स्पेलिंग असेल, व्यवस्थित स्पेलिंग सुद्धा त्या ठिकाणी टाकलेले नाही आहेत, यासाठी खूप प्रॉब्लेम येत होत्या. आता आधार कार्ड प्रमाणे सर्व माहिती तुमची ऑटोमॅटिक या ठिकाणी घेतली जाईल. त्यानंतर या व्यतिरिक्त अर्जदार लाभार्थ्यांचे वडिलांचे, पतींचे नाव, महिलांचे लग्नापूर्वीचे नाव, त्याच्यानंतर विवाहित स्थिती ही माहिती भरणे अनिवार्य असेल. ही सर्व माहिती तुम्हाला एका खाली एक देण्यात आलेली आहे. ती माहिती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर बघा, अर्जदारांचा जन्म महाराष्ट्रात झाला आहे या आहे का या प्रश्नाचे उत्तर नो असल्यास नो ऑप्शन निवडावे आणि येस असल्यास येस ऑप्शन निवडावे. आणि कोणत्या राज्यात जन्म झाला आहे त्या राज्याचा तुम्हाला इथं नाव नमूद करायचं आहे. हे ध्यानात ठेवा, राज्याचं नाव जो असेल, जर परराज्यामध्ये तुम्हाला जर या ठिकाणी जन्म झालेली तुमची पत्नी असेल किंवा जी महिला असेल, कोणत्या राज्यामध्ये जन्म झाला आहे त्या राज्याचं नाव इथं उल्लेख करायचं आहे. हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर बघा पुढे वेब पोर्टलमध्ये KYC ची तरतूद असल्यामुळे लाभार्थ्यांचा पत्ता ऑटोमॅटिक फॉर्ममध्ये भरलेला दिसेल. या व्यतिरिक्त अर्जदाराला लोकल बॉडी, जिल्हा, नाव, शहर, अर्जदारांचे मोबाईल क्रमांक ही माहिती भरणे अनिवार्य आहे. आता बघा, आधार कार्ड प्रमाणे जे काही आता भरपूर जे महिला असतील किंवा जो व्यक्ती अर्ज करत आहे तो अर्ज करत असताना भरपूर अशा चुका करत होते. म्हणजे जो नाव पत्ता टाकत आहे तो पत्ता टाकत असताना माहेरचं पत्ता टाकायचा की आता चालू पत्ता टाकायचा, यामध्ये सुद्धा भरपूर असे प्रॉब्लेम येत होते. तर इथं तुम्हाला ऑटोमॅटिक जो काही डॉक्युमेंट वरून, आधार कार्ड वरून जो काही पत्ता असेल तो पत्ता ऑटोमॅटिक घेतला जाईल. त्यासाठी तुम्हाला भरण्याची गरज नाही. तुम्हाला भरायचं आहे काय, जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर गाव निवडायचं आहे, तालुका निवडायचा आहे आणि शहर, अर्जदारांचा मोबाईल नंबर ही माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. आता आपण पुढे सरकूया. यामध्ये आता जी माहिती आहे, अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असल्यास लाभाची रक्कम आणि योजनेचे नाव तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. आता एखादी महिला दुसऱ्या कोणत्याही योजनेतून लाभ घेत असेल तर त्या योजनेचं नाव तुम्हाला इथं उल्लेख करायचा आहे. होय, जर तुम्ही लाभ घेत असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. नाही केल्यास इथं काही येणार नाही. जर तुम्ही होय केलास तर कोणत्या योजनेतून तुम्ही लाभ घेताय त्याचा तुम्हाला नमूद करायचा आहे आणि किती तुम्हाला दरमहा त्या योजनेअंतर्गत दिलं जात आहे त्याचा आकडा सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. मित्रांनो, आता एवढी माहिती भरल्यानंतर आता आपण पुढे सरकूया. अर्जदारांचे खाते ज्या बँकेत आहे त्या बँकेची माहिती अचूक भरण्यात यावी. आता या ठिकाणी भरपूर अशा महिलांनी चुका करत आहेत. आधार कार्डवरील जी माहिती आहे ती तर भरली गेली, परंतु तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आता पैसे येण्यापूर्वी जी काही माहिती, पैसेसाठी जी काही तुमची बँकेची डिटेल्स टाकायची असते ती व्यवस्थित टाकणं आवश्यक आहे. आता यामध्ये अर्जदारांचा बँक खात्याशी जोडलेले आहे का याबाबतची माहिती भरण्यात यावी. आता आधार कार्डला लिंक असणं आवश्यक आहे, हे पॉईंट ध्यानात ठेवा.
तुमचे बँक खाते आहे परंतु त्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे का, कारण हे DBT अंतर्गत पैसे येणार आहेत, त्यासाठी सर्व अचूकरित्या तुम्हाला इथं बँकेचा तपशील देणं आवश्यक आहे. आता बँकेच्या तपशीलमध्ये सर्वप्रथम जो महिला असेल, ज्या ठिकाणी किंवा ज्या बँकेत तुमचं खातं आहे त्या बँकेचं नाव तुम्हाला सर्वप्रथम टाकायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव जे असेल ते तुम्हाला इथं भरायचं आहे. त्यानंतर तुमचे बँक खाते क्रमांक तुम्हाला टाकायचे आहे या ठिकाणी. त्यानंतर बँक खाते क्रमांक पुष्टी करा, म्हणजे तुम्हाला बँक खाते क्रमांक इथं परत टाकायचा आहे. नारी शक्ती दूत ॲपमध्ये फक्त एकदाच टाकायचं होतं, या ठिकाणी दोनदा टाकायचं आहे. आणि तुमचा जो IFSC code जो आहे तो IFSC code त्या बँकेच्या पासबुकवरती तुम्हाला मिळेल, तो IFSC code तुम्हाला इथं या ठिकाणी टाकायचा आहे. आणि आधार तुमचा लिंक आहे का त्या बँकेला, इथं असेल तर होय करा, नसेल तर नाही करायचं आहे तुम्हाला या ठिकाणी. आता बघा, आता त्यानंतर आता शेवटचा मुद्दा या ठिकाणी तुमच्या समोर येतो, तो म्हणजे कोणता असणार आहे, डॉक्युमेंट अपलोड करणे. आता डॉक्युमेंट अपलोड करत असताना भरपूर अशा महिलांनी किंवा जो व्यक्ती अर्ज करत आहे तो भरपूर अशा चुका अपलोड करत असताना होत आहेत, कारण तुम्हाला रेशन कार्डची जी काही प्रत आहे ती रेशन कार्डची दोन्ही साईडची तुम्हाला प्रत या ठिकाणी अपलोड करायची आहे, मागची आणि पुढची. आता या ठिकाणी पहिला नाव असेल, पहिला पेज आणि शेवटचा जो पेज असेल नाव असलेला तो उल्लेख तुम्हाला करायचा आहे. आता दोन्ही फाईल तुम्हाला मर्ज करायचे आहेत, दोन कागदपत्रे एकत्र कसे करायचे आहेत याबद्दलची माहिती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अवघ्या सोप्या पद्धतीने त्या पद्धतीने सर्वप्रथम डॉक्युमेंट्स तुम्ही इथं बनवून घ्या आणि या व्हिडिओच्या एंडमध्ये तो व्हिडिओ लावेन, त्यावरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता. आता बघा, सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित तुम्हाला भरायचे आहेत. आता डॉक्युमेंटमध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे ती माहिती या ठिकाणी समजून घेऊया आपण. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशीशी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे तुम्हाला जोडायचे आहेत. म्हणजे तुम्हाला आता परराज्यातून तुमचं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लग्न झालेलं आहे, आता अशा व्यक्तींना काय करायचं आहे, अशा महिलेंनी जो व्यक्तीशी लग्न झालेलं आहे, ज्या व्यक्तीशी तुमचं लग्न झालेलं आहे त्या व्यक्तीचे डॉक्युमेंट्स तुम्हाला रहिवासीच्या पुराव्यासाठी अपलोड करायचे आहेत. म्हणजे तुमचं रेशन कार्ड या ठिकाणी तुम्ही जोडू शकता, रेशन कार्ड जोडू शकता, त्यानंतर मतदान कार्ड तुम्ही जोडू शकता, त्यानंतर पतीचा जो काही जन्म दाखला असेल तो जन्म दाखला तुम्ही जोडू शकता. आता त्यानंतर बघा पुढचं आहे रेशन कार्डाचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करावा असा उल्लेख सुद्धा यामध्ये देण्यात आलेला आहे. आताच आपण यापूर्वी माहिती घेतली. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास नवऱ्याचे पुरावे तुम्हाला जोडायचे आहेत. जर रेशन कार्डामध्ये तुमचं नाव नसेल तर तुमच्या पतीचं नाव जर त्या ठिकाणी रेशन कार्डामध्ये असेल तर तुमच्या पतीचं या ठिकाणी उल्लेख तुम्ही करू शकता. त्यानंतर अर्जदारांचे हमीपत्र अर्जदाराने डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी करून अपलोड करायचे आहेत. आता बघा, अनेक महिलांकडे हमीपत्र नाही आहे. आता तो हमीपत्र तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही झेरॉक्स सेंटरवरती गेल्याच्या नंतर माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला हमीपत्र द्या म्हणून त्या ठिकाणी जर सांगितला तर तुम्हाला तो हमीपत्र मिळेल. त्या हमीपत्रावरती तुम्हाला सर्व काही टीका आहे ते टिक मार्क करायचे आहेत. टिक मार्क कशा पद्धतीने करायचे आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी देण्यात आलेली आहे. हमीपत्र व्यवस्थित अचूकरित्या भरायचं आहे. हमीपत्रावर पूर्ण डिटेल्स नाव टाकायचं आहे, स्थळ टाकायचं आहे, दिनांक टाकायचा आहे, त्यानंतर साईन करायचे आहे सही करून तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड तुम्हाला हमीपत्र करायचं आहे. बघा या ठिकाणी हमीपत्राचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा पुढे रेशन कार्ड वगैरे जे असेल ते रेशन कार्ड वगैरे इथे जोडायचे आहेत. त्यानंतर यामध्ये बँक पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदारांचा फोटो तुम्ही लाईव्ह घेऊ शकता किंवा गॅलरीमधून तुम्ही फोटो काढून सुद्धा निवडू शकता. हे सर्व तुम्हाला व्यवस्थित भरायचे आहेत. हे व्यवस्थित या ठिकाणी जर तुमच्याकडे बँक पासबुक, आता भरपूर अशा महिलांकडे बँकचं पासबुक नाही आहे, मग अशा वेळी काय करावं सुचत नाही आहे, अकाउंट नंबर वगैरे असते, मग अशा महिलांनी बँकेचा जो काही पासबुक आहे तो अपलोड करण्याची गरज नाही, कारण डीबीटी अंतर्गत हे पैसे येत असल्यामुळे शक्यतो तुम्हाला अपलोड करण्याची गरज नाही बँकेचं पासबुक. आता बघा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे अर्जदाराने हमीपत्र या ऑप्शनच्या बाजूला असलेल्या डाउनलोड येथे क्लिक करून हमीपत्र डाउनलोड करू शकता. जर तुमच्याकडे हमीपत्र नसेल तर डाउनलोडचा ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले बघा या ठिकाणी रेडमध्ये तो जो यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये तो हमीपत्र डाउनलोड होईल. कोणत्याही तुम्ही कॉम्प्युटरवरती जाऊन त्याची प्रिंट काढून घेऊ शकता आणि तुम्ही तो हमीपत्र डाउनलोड करू शकता. आता सर्व तुम्ही या ठिकाणी हमीपत्र डाउनलोड केला आहे आणि हमीपत्रावरील जी माहिती आहे ती माहिती कशा पद्धतीने भरायची आहे याबद्दलची ऑलरेडी माहिती आपल्या चॅनलवरती देण्यात आलेली आहे. असा असेल तो हमीपत्र या ठिकाणी पहा, सर्व टिक मार्क व्यवस्थित करायचे आहे, सही वगैरे करायची आहे. सही वगैरे झाल्याच्या नंतर बघा आता तुम्हाला इथं टर्म आणि कंडिशन देण्यात आलेली आहेत. अर्ज हमीपत्र, अर्जदारांचे हमीपत्र डाउनलोड येथे क्लिक करून हमीपत्र डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी असे ऑनलाईन हमीपत्र या ठिकाणी स्वीकारावे. आता बघा हमीपत्र या ठिकाणी दिलेलं आहे आणि एक्सपेक्ट असा ऑप्शन असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता बघा तुम्हाला हे हमीपत्र डाउनलोड करायचं आहे. आता हमीपत्र डाउनलोड केल्याच्या नंतर सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित झाल्याच्या नंतर तुम्हाला फॉर्मवरती सबमिट करायचं आहे. फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर यामध्ये जर काही चुका असेल तर तुम्ही परत तुमचा अर्ज पूर्ण डिटेल्स पाहू शकता. अर्जामध्ये जर काही त्रुटी असेल तर परत तुम्ही एडिट करू शकता आणि शेवटी सबमिट करा. आता शेवटी सबमिट केल्याच्या नंतर डॉक्युमेंट व्यवस्थित जोडले गेले आहेत का याची चौकशी करा. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित असेल तर सबमिट करा आणि त्यानंतर सर्वात शेवटी या ठिकाणी एक ऑप्शन तुम्हाला दिसेल. बघा तुम्हाला जर त्या अर्जाची पूर्ण स्थिती पाहायची असेल तर यापूर्वी केलेले अर्ज असा ऑप्शन दाखवलेला असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करून तुम्हाला बिंदास त्या ठिकाणी तुमचा अर्ज पेंडिंग आहे की अप्रूव्हल झाला आहे की इन रिव्ह्यू मध्ये आहे तुम्ही सर्व पाहू शकता. अशा पद्धतीने घरी बसल्या अवघ्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.